नमस्कार मित्रांनो, हल्लाबोल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हल्लाबोल मराठी न्यूज आज कामती बुद्रुक, मोहोळ तालुक्यातील कामती बुद्रुक येथे बेगमपूर रस्त्यावर काही सराटे कंपनी इथं बोलवलेत आम्हाला आणि आम्हाला असं त्यांची तक्रार आहे की त्यांचे हायवेपासून नकाशात नमूद असल्याप्रमाणे काही शेतकऱ्यांनी रस्त्याला अतिक्रमण केले, त्यामुळे त्यांना जे काय त्रास होत आहे त्यांची व्यथा आपण जाणून घेऊ आणि त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ. हॅलो, काय त्रास आहे आपल्याला?
हा, आपली नकाशात वाट असलेली मोडले त्यांनी, आमची अडचण आहे. ऊस जायची, चिखला पाणी जायची.
कोण रस्ता कोण मोडला नेमकं? अतिक्रमण कोणी केले?
खराडे कंपनी, खराडे.
खराडे.
हां.
नाव नाव काय त्यांचं?
शंकर, भारत, गोरख, दिलीप, शिवाजी.
किती वर्षापासून अतिक्रमण झालेलं आहे?
झाले 5-4 वर्ष झाली केली यांनी. बागा लावलेली आहे, हिरी पडली. पर्याय मार्ग बी दिलता त्यांनीच. मोडला बी त्यांनीच.
पर्याय मार्ग काय दिलं होतं?
त्यांच्या घरापासून वाट दिली ती घरामागून. तिथे संडास बाथरूम बांधून ती बी पॅक बंद केली. आता पाणी जे जायचा वडा आहे का, त्यातनं जावं म्हणते ते. त्यात गुडघेवढं पाय घुसते. उसाचं वाहन चढत नाही. म्हणून आमच्या आमच्या नकाशाप्रमाणे जे आहे ते द्यावं.
नकाशात नमूद प्रमाणे आपल्याला वाट पाहिजे.
हां.
बरोबर आहे.
आहे बी म्हणून.
ऑलरेडी नकाशात आहेत.
हां.
ते रस्ता आपल्याला हवा आहे.
हवा.
बरं, आपलं काय म्हणणं आहे?
आणि जे एक 7-8 वर्षापासून जे रोड बंद केला आहे तो आपल्या नकाशात असताना काय दादागिरीची भाषा करून आम्हाला नाही ते येडवाकडं बोलून रस्ता अडवून आता आमचा आता अचानक म्हणजे रस्ता अडवल्यामुळं आमचा हाल झालं होत आहे. मोटरसायकल जात नाही, चालत जाता येत नाही, ऊसाची वाहनं जात नाही.
ऊसाची वाहन.
तर मी स्वतः माझी शेती 3-4 वर्षापासून पडाक ठेवली आहे, का तर ऊस घालवायला वाटच नाही ना, त्यामुळं ऊस घालवता येत नाही आम्हाला. त्यामुळं मी शेती माझी पडाकच आता सध्या. आणि ही वाट आम्हाला नकाशात असताना सुद्धा ह्याने अडवली आणि आम्हाला जे पर्याय दिलतात ते बी आता बंद केलं आणि त्यातनं आमच्या गाड्या जात नाहीत.
आमची विनंती म्हणून
आणि आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला हे रस्ता मिळाला पाहिजे आमच्या आमच्या नियमाप्रमाणे.
पर्याय जे रस्ता दिलं होतं ते अडवायचं कारण त्यांना तुम्ही विचारलंय का?
अडवायचं कारण म्हणजे त्यांचा काहीच पर्याय म्हणजे त्यांना अडवायला आलो, त्यांनी दोन्ही बाजूला त्यांची शेती असल्यामुळे त्यांनी वड्यातनं जावं म्हणते, तर वड्यात गुडघे एवढं पाणी थांबता चिखल आहे. आणि आमची जे मूळ आमची वाट जी होती तिथं पूर्ण द्राक्षाच्या बागा, ऊस अशी त्यांनी बागायत केली आणि पूर्ण रस्ता अडवला आमचा.
आपलं काय म्हणणं आहे?
बोल राजे.
जी काय नकाशात वाट आहे ती आम्हाला मिळावी.
नकाशातली वाट मिळावी.
नकाशात जी हा वाट आहे पहिल्यापासून ती आम्हाला पर्याय वाट आम्हाला मान्य नाही, ओनली वाट आहे.
कॅनलच्या पलीकडे कोण आहेत शेतकरी?
कॅनलच्या पलीकडे दुसरे शेतकरी आहेत.
त्यांना काय संबंध नाही.
त्यांचा काय प्रॉब्लेम नाही, ते कॅनल मार्गे जातील सरळ.
पडलेल्या साईड पट्टीवरून जाते.
तर मित्रांनो, ऐकलं आता आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना खूप अडचण होत आहे. शेतकऱ्यांचे नकदी पिकांना त्रास होतोय. ऊस किंवा कांदा वगैरे पिकलेला माल बाहेर काढायला आपदा होती, लेकरांना शाळेला जायला करायला आपदा होती. शासनाकडे हे लोक विनंती करत आहेत की तहसीलदार, मान्य तहसीलदार, जिल्हाधिकारीकडे विनंती करतात की हे नकाशात नमूद असलेला रस्ता ह्यांना मिळावा, ही सगळ्यांची नम्र विनंती आहे. नमस्कार.
अन्याय, अत्याचार व भ्रष्टाचार विरुद्ध पोलखोल हल्ला बोल मराठी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या भागातील बातमीसाठी आम्हाला संपर्क करा.